रेशीम गाठी, याच्यामध्ये वर्षा उसगावकर हिरोईन होत्या आणि डॉक्टर श्रीराम लागू आणि सुहासताई जोशी होत्या, लक्ष्मणराव देशपांडे, अशी ती कास्टिंग होती.
ओके. बरोबर. राईट.
तर त्या चित्रपटामध्ये मला संधी मिळाली. पण रिलीज झालेली पहिली फिल्म रेशीम गाठी आणि रेशीम गाठीमध्ये मला चान्स मिळाला तेव्हा ऑलरेडी वर्षा उसगावकर ही एस्टॅब्लिश गंमत जम्मत सिल्वर जुबली झालेली स्टार होती. डॉक्टर साहेब सुहासताई तर स्टारच होते, मोठे कलाकार. मला ज्या निर्मात्याने साईन केलं ते चित्रपटाचे दिग्दर्शक होते ज्यांनी एगडा भूताचा केला होता, रवी नमाडे.
हां, बरोबर.
तर रवी नमाडेंनी बरेच सिनेमे केले होते, ते डिरेक्ट करत होते. तर त्यांची अट होती, पहिल्या निर्मात्याने मला विचारलं की तुला कार चालवता येते का? तर मी एक कॉन्फिडेंटली सांगितलं की हो, पण मला येत नव्हती.
हो. <laughs> ओके.
<laughs> पण सिनेमा हातातनं जाऊ नये आणि एवढे मोठे स्टार्स आहेत, संधी मिळते, तर मी म्हटलं हो. अरे वा, मग तर झालंच. मग बाकी सगळ्या गोष्टी झाल्या, कॉस्ट्युम वगैरे सगळं झालं. आता यक्ष प्रश्न पडला की कार चालवायची. बरं कार कशी, तर एखाद्या म्युझिक म्हणजे गाण्यात व वर्षाबरोबर वगैरे असा नाही.
राईट.
तो हिरो आहे, तो करोडपतीचा मुलगा आहे, पण त्याला ती मुलगी आवडते म्हणून तो ड्रायव्हरचं सोंग घेतो की मी ड्रायव्हर आहे आणि ती गाडी तो चालवतो आणि मॅक्झिमम सिक्वेन्सेस गाडीमध्ये आहे.
ओ. एक्झॅक्टली.
क्लासला जायला पण संधी नव्हती, कारण तिसऱ्या दिवशी शूटिंग होतं. आणि मी सुरू केलं, मी म्हटलं काही झालं तरी मी हा रोल सोडणार नाही आहे.
राईट.
आणि पुण्याच्या एन डी ए रोडवरती त्याच्याच पेट्रोलमध्ये मित्राच्या मी सकाळी सात वाजता सुरू केलं शिकायला लेफ्ट हँड ड्राईव्ह, आणि टू व्हीलर चालवत होतो, त्यामुळे जजमेंट होतं.
हां. राईट. राईट.
ते संध्याकाळी सहा साडेसहापर्यंत काळोख होईपर्यंत, आणि नेक्स्ट डे शूटिंग होतं आणि ते राईट हँड ड्राईव्ह होतं. पहिल्या एक दोन शॉटला मी फक्त कॅमेरामन विजय देशमुख होते, त्यांना सांगितलं की मला सांभाळून घ्या, मी ता नवीन नवीन शिकलो आहे.
राईट.
त्यांनी ॲडजस्ट करून घेतलं. ते शेवटपर्यंत रिलीज झाला तरी कोणालाही कळलेलं नाही आहे, इव्हन वर्षा उसगावकरांना पण कळलं नाही आहे मला गाडी येत नव्हती चालवायला.
की तुम्हाला गाडी येत नाही.